आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टी आणि जनस्वराज्य युवा शक्तीच्या वतीने या ठिकाणी दहीहंडी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण दहीहंडीची तयारी हे कार्यकर्ते मोठ्या जोशामध्ये करत आहेत. एकंदरीत पाहिलं तर चार तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये मानाची समजली जाणारी जी मिरजेतील दहीहंडी आहे त्या दहीहंडीचे सर्व आयोजक आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याशी. मला सांगा, कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
चार तारखेला एक अतिशय उत्साहाच्या वातावरणात, जसं मागच्या वर्षी होतं, साधारण एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये एक मोठी दहीहंडी ठिकाणी जिल्ह्यातली मोठी असणारी ही मिरजेची मानाची दहीहंडी त्या ठिकाणी होती आणि तीच यावर्षी आम्ही केलेली आहे. आणि बॉलिवूडमधील बरेच सिनेतारिका, त्यानंतर असणारे इथले जवळचे संघ अतिशय चांगल्या पद्धतीने ही दहीहंडी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि सध्या आमच्या ह्या जे दहीहंडीची तयारी आहे ती सध्या उत्साहामध्ये चालू असल्यामुळे कार्यकर्त्यांना पावसाचं वातावरण पाहता अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केले. त्याचबरोबर महिला वर्गासाठी बसण्याची एक स्वतंत्र गॅलरी व्यवस्था मी त्या ठिकाणी केलेली आहे आणि ही दहीहंडी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी चार तारखेला या ग्राउंडवरती संध्याकाळी होणार आहे असा आणि सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित असा विश्वास आम्हाला यावर्षी वाटतोय.
हे होते जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे मिरजेचे नेते आहेत मोहन वनखंडे, आयोजक आहेत ते. आम्हाला सांगा, कशा पद्धतीने तुम्ही चार तारखेला संपूर्ण दहीहंडीचं नियोजन केलेलं आहे आणि हे दुसरं वर्ष आहे?
हे दुसरं वर्ष चार सप्टेंबरला बुधवारी संध्याकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान सिव्हिल हॉस्पिटल समोर इथं आम्ही आयोजित केलेली आहे. खरं तर हे दुसरं वर्ष, पहिल्याच वर्षी एवढा मोठा प्रतिसाद दिल्यानंतर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मोठा उत्साह आणि बळ आलेलं आहे. आणि मिरजमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली मोठी दहीहंडी म्हणून आम्ही घोषित केल्याप्रमाणे गेल्या वर्षी लाखोचा जनसागर इथं आलेला होता. यावर्षी तेवढ्याच प्रमाणामध्ये इथं मिरजमध्ये लोक येणार असल्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात तयारी करतोय. माझे सहकारी मित्र समीरदादा कदम आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यामध्ये राबतायत. खरं तर यामध्ये असणारे मराठी चित्रसृष्टीतील ज्या आघाडीच्या सिनेतारका आहेत अमृताजी खानविलकर आणि हिंदी सृष्टी हिंदी चित्रसृष्टीतील असणाऱ्या डी जी शहा, त्याचबरोबर मराठी मालिकेतील काही कलाकार आणि बाल कलाकार जो आमच्या पप्पानी गणपती आणला नावा ज्यांना फेम केला असाही केंद्र नावाचा छोटा बाल कलाकार येतोय. जेणेकरून इथं असणारी लाईटची व्यवस्था, डी जे साऊंड सिस्टीम, आताशबाजी आणि हे महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था, या सगळ्या नियोजनामुळं ह्या मिरजमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही सगळ्यात मोठी दहीहंडी आम्ही जसे म्हणतो तशी गेल्या वर्षी साजरी झाली, त्याहीपेक्षा मोठी यावर्षी दहीहंडी इथं उत्साहात संपन्न होईल अशी आम्हाला आशा आहे.
किती बक्षीस आहेत आणि किती संघ आहेत काय?
ह्या याच्यामध्ये आम्ही जे संघ आहेत हे निमंत्रित केलेले आहेत. जो प्रथम क्रमांक दहीहंडी फोडणार आहे त्याला एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयेचं हे बक्षीस आमचे नेते जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माननीय आमदार डॉक्टर विनयजी कोरे साहेब यांच्या हस्ते आम्ही देणार आहोत.
नक्कीच आपण पाहू शकता, हे आहेत समितदादा कदम आणि हे आहेत मोहनदादा वनखंडे. यांच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते SagarVankhande गेले दोन दिवस झालं या मिरज दहीहंडीची संपूर्ण तयारीचे नियोजनाची तयारी हे करत आहेत. अ, कशा पद्धतीनं तुम्ही हे संपूर्ण नियोजन करायला आहे? आज शेकडो कार्यकर्त्यांच्या समेत तुम्ही हे दहीहंडीचे नियोजन करताय, कसं बघताय याकडे?
आमचे नेते माननीय मोहन वनखंडे सर, आमचे मार्गदर्शक समितदादा कदम यांच्या नेतृत्वामध्ये जी आम्ही हे सलग दुसऱ्या वर्षी दहीहंडी साजरी करतोय, ही सांगलीपुरती मर्यादित आणि आपल्या तालुक्यापुरती मर्यादित न राहता पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी दहीहंडी आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आपल्या खरं तर दादा सरांच्या माध्यमातून आपल्या पुण्या मुंबईला जे इव्हेंट व्हायचे ते आपल्याला आपण आपला भाग त्यापासून वंचित राहायचा, त्यामुळं दादांमुळं आणि सरांमुळं आपल्या मिरजकरांना आणि सांगली जिल्ह्यांना ही वेगळी पर्वणी या माध्यमातून झालेली आहे. तसेच आमचा युवकांचा व आमच्या सर्व टीमचा सर जास्तीत जास्त युवकांपर्यंत पोहोचून त्यांचा सहभाग करून घेण्याचं या ठिकाणी आम्ही मानस केलेला आहे. काल त्या संदर्भात आमची मीटिंग पण शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत दादांच्या सरांच्या माध्यमातून झालेली आहे आणि सर्व युवक कामाला लागले आहेत. युवकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे, गणपतीचं वातावरण आहे, नवरात्र त्यापुढे नवरात्र दिवाळी आहे, त्यामुळे सणासुदीच्या वातावरणामध्ये ही एक वेगळी पर्वणी अशी मिरजकरांना अनुभवायला या ठिकाणी मिळणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, मुंबई पुण्यानंतर सांगलीतील जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागातील लोकांना अशाच पद्धतीची दहीहंडी अ, बघता यावी, अ, संपूर्ण साजरी करता यावी यासाठी ही महायुतीची मानाची दहीहंडी चार तारखेला या ग्राउंडवर होत आहे. यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आयोजकाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.
हे आहे देशातील.